कुरुंदवाड शहरातील प्रस्तावित नळ पाणीपुरवठा योजनेस प्रशासकीय मान्यता मिळावी या प्रमुख मागणीसाठी गेले 42 दिवस सर्वपक्षीय कृती समितीचे आंदोलन सुरू आहे. मात्र अद्यापही शासनाकडून निर्णय झाला नाही. भाजपचे नेते डॉक्टर संजय पाटील यांनी आंदोलकांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घडवून लवकरच मान्यता मिळेल असे आंदोलकांना सांगितले आहे. तर शिवसेना ठाकरे गटाचे गटनेते आमदार सुनील प्रभू यांनी आज कुरुंदवाड येथे सर्वपक्षीय कृती समितीच्या आंदोलनाला भेट देऊन येत्या अधिवेशनात या विषयावर लक्षवेधी मांडणार असल्याचे सांगितले आहे.
नगर परिषदेच्या पाणी पुरवठ्याच्या एकूण पाण्याच्या स्कीमसाठी आज या ठिकाणी शिष्टमंडळ आपल्याला भेटले. त्या शिष्टमंडळाची मागणी एवढीच आहे की पाणी पुरवठा सुरळीत सुरू होण्यासाठी तात्काळ त्या सगळ्या प्रशासकीय मान्यता आणि त्याला निधी उपलब्ध व्हावा. आज या ठिकाणी डॉक्टर संजय पाटील सर, आम्ही आणि कृती समितीचे सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत. ज्या याला प्रशासकीय मान्यता आणि निधीसाठी ज्या काही आवश्यक गोष्टी असतील त्या तात्काळ करण्यासाठी शासन स्तरावरती आपण प्रयत्न करतो.
सरकारला गांभीर्य नाही आहे. काल पालकमंत्री येऊन गेले, पण अद्यापर्यंत काहीच झालेलं नाही. मी पण आता त्या अधिकाऱ्याला फोन करतोय, फेस टाईम लावलाय, फोन तर बंद दाखवतो, म्हणजे फेस टाईमवरती बोलण्याची पद्धत आहे, फेस टाईम पण उचलत नाही. त्यामुळे किती ते सरकार आणि प्रशासन हे लोकांच्या प्रश्नाबद्दल गंभीर नाही हे लक्षात येतं. ठीक आहे, येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये याबाबतचा प्रश्न मी विचारेन, वाटल्यास लक्षवेधी आणेन आणि विरोधी पक्ष म्हणून जी बाजू मांडता येईल ती मांडून यांना न्याय देण्याचं काम आम्ही निश्चित करू.
BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.